Breaking news येत आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून. खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे राजू आसाराम हरदे यांचा खून करणाऱ्या एका संशयित दरोडेखोराला खुलताबाद पोलिसांनी पकडले असून पकडण्यात आलेल्या आरोपीला खुलताबाद न्यायालयासमोर हजर केले असता दरोडेखोराला 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. थेट छत्रपती संभाजीनगरवरून या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल काळे यांनी.
खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव या ठिकाणी काही दिवसापूर्वी खून झाला होता. या खुनासंदर्भात पोलिसांनी आपले चक्र फिरवले असून एक आरोपीस ताब्यात देखील घेतले आहे. याच संदर्भात आपल्यासोबत खुलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे सुद्धा आहे आपल्यासोबत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार.
हां, नमस्कार.
गल्लेबोरगाव या ठिकाणी खून झाला होता, नेमकं या खुनाचे कारण काय?
16 सप्टेंबरच्या रात्री गल्लेबोरगाव येथे 6 अनोळखी जे चोर आले होते त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजेंद्र हरदे यांच्या घरामध्ये प्रवेश करून तिथे त्यांचा खून झाला होता. त्याबाबत पोलीस स्टेशन खुलताबाद येथे CR number 380 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हा घडला त्या दिवशी आणि घटनेपूर्वी जे CCTV footage आहेत परिसरातले त्याची संपूर्ण गावातील CCTV फुटेजची पाहणी केली. तसेच प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यावरून आरोपीचं वर्णन आणि त्यांचे कपडे याचा आम्ही तपास केला. त्या आधारे 19 सप्टेंबरला जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे आरोपी पकडल्याची आम्हाला माहिती मिळाली आणि तेथील आरोपीबाबत माहिती घेतली असता ते गल्लेबोरगाव येथे असलेल्या आरोपींच्या CCTV फुटेजमध्ये जे आरोपींचे कपडे आहेत तेच कपडे तेथील आरोपींनी जप्त केल्याचे आमच्या लक्षात आले आणि त्यावरून आम्ही कोर्टाकडून याचा आरोपींचा ताबा घेतला. ताबा घेऊन काल त्यातल्या आतिश पवार नावाच्या आरोपीला काल रात्री अटक केली आणि आज PCR घेऊन त्याची चौकशी केली असता आरोपीने 16 सप्टेंबरच्या रात्री गल्लेबोरगाव येथे गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याच्यामध्ये इतर आणखी 6 ते 7 आरोपी आहेत आणि गुन्ह्याचं आणखी कारण पूर्णतः निष्पन्न झालं नाही. इतर आरोपी अटक केल्यानंतर संपूर्ण घटनाक्रम आणि कारण निष्पन्न होईल.
नक्की सर, दुसरा प्रश्न असा आहे की या घटनेमध्ये एक आरोपी तुम्ही ताब्यात घेतले आहे आणि इतर आरोपीचा शोध तुम्ही कशा प्रकारे घेणार नेमकं?
इतर आरोपींचे नावं आणि पत्ते आमच्याकडे निष्पन्न झालेले आहेत. ते पूर्ण आरोपी ताब्यात आल्यानंतर आम्ही त्याबाबत संपूर्ण घटनाक्रम आणि आरोपींचे नावे माध्यमाला सांगू. सध्या आम्ही आरोपीचा शोध घेत आहोत, जे नावं आम्हाला निष्पन्न झाले आहेत, तर त्या आधारे संपूर्ण तपास केल्यानंतर त्याच्याबाबत माहिती देण्यात येईल.
नक्कीच जे गल्लेबोरगाव ठिकाणी जी घटना झाली होती याचे आपण आरोपीचा तपास घेऊन पुढील तपास आम्ही करणार आहोत असे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी सांगितलं आहे.